आणि आज आपली दुसरी डिलिव्हरी खास कापूर हो बोर या ठिकाणून आपले कस्टमर आपले रील यूट्यूब आणि इंस्टाग्रामचे रील बघून फक्त गाडी घ्यायला आले होते. त्यांनी गाडी बघितली, 2023ची सुपर स्प्लेंडर फक्त आणि फक्त 50,000 रुपये त्यांना गाडी दिली आहे. तर त्यांना विचारूया त्यांनी कसे अनुभव आहे. बोला,
गाडी एक नंबर आहे. आम्ही लय फिरलो, गाड्या बघितल्या, पण गाडी इथं एक नंबर.
तुम्ही गाडी कुठं कुठं बघितली,
कापडवाळा बघितल्या, बऱ्याच ठिकाणी पुण्यात बी बघितलं, पण गाडी आपल्याला इथं एक नंबर गाडी वाटली.
ही कशी वाटली गाडी? आणि गाडी तुम्ही चालून पाहिली, ट्रायल घेतली आणि गाडीची कंडिशन कशी वाटली तुम्हाला?
हा, बघितली, ट्रायल घेतली, चांगली कंडिशन वाटली. ते सकाळी जर आलो लगेच लगेच गाडी म्हणजे.
बरं, तुम्ही कधी आला आणि गाडी कधी मिळेल तुम्हाला? म्हणजे आपल्याकडं गाडी बघायला येणे, ट्रायल घेणे, लगेच नोटरी आणि लगेच डिलिव्हरी, एकदम ओके. ओके, तर आपल्या गाडी बघण्यासाठी एकदा आमच्या शोरूमला अवश्य भेट द्या.
ओके.
धन्यवाद.